सामान्य व्यक्तींना या ठिकाणी उमेदवारी देण्याचा समतोल या ठिकाणी आम्ही साधलेला आहे. निश्चितच आपण सगळेजण चांगल्या पद्धतीनं पुढचे 8 ते 9 दिवस काम करून वंदना काकी असेल, जिल्हा परिषदचा उमेदवार नंदकुमार वाघमारे, खरं तर तोही समाजातला व्यक्ती आहे, शेवटच्या घटकापर्यंत काम केलेला व्यक्ती आहे. त्यामुळं ही दोन्ही मंडळी अधिक प्रशांत मालक असतील किंवा आमदार साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी गादेगावकरांना देतो. आजपासून प्रचाराचा शुभारंभ झालाय. प्रत्येक ठिकाणी विभागवार बैठका होतील, गाववाईज दौरे प्रशांत मालकाचा होईल. मी दौऱ्याच्या निमित्ताने प्रत्येक गावात वाडी वस्तीवर जायचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती राहणार आहे, येत्या 5 तारखेला भरभरून अशा पद्धतीचं मतदान गादेगावकरांचं वंदना काकीला आपल्या जिल्हा परिषदच्या उमेदवाराला व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने परिचारक कुटुंबियाच्या वतीनं, पांडुरंग परिवाराच्या वतीने या ठिकाणी करतो. खरं तर काकींना सगळे समाज घटक काम करणार आहे, पार्टी गट तर त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी मतदान होणार आहे अशी मला निश्चितपणाने या ठिकाणी खात्री आहे. आणि ते करण्यासाठी आपण रात्रीचा दिवस करून शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचूया अशा पद्धतीचा संकल्प आजच्या श्रीफळ वाढवायच्या शुभारंभाप्रसंगी आपण सगळ्यांनी मिळून करूयात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या सोबत प्रशांत मालक आम्ही सगळेजण ताकदीनं उभं राहू आणि वंदना काकी असतील किंवा जिल्हा परिषदच्या उमेदवारांना भरभरून मताधिक्याने आपण निवडून देऊयात एवढीच अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो. पुढे मिटिंग असल्यामुळं आम्हाला सगळ्यांनाच जायचं आहे, त्यामुळं आजपासून आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, युवा सहकाऱ्यांनी घराघरापर्यंत जावं हीच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी नारळ वाढवायचा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी पंढरपूर तालुक्याचे युवक नेते आदरणीय श्री प्रणव मालक परिचारक यांनी उपस्थितीत राहून या नारळ वाढवण्याचा कार्यक्रम पार पाडला. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर सर्वांना एकच कळकळीची विनंती करू शकतो की त्या वंदना काकींना आपण भरघोस मताने निवडून द्यावं, जेणेकरून भाऊंचा पश्चात असेल किंवा चंदूदादांच्या पश्चात असेल, त्यांनी केलेलं गावासाठी जे काम आहे ते या प्रसंगी या मतदानाच्या रूपी आपल्याला भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे, एवढंच या निमित्तानं मी आश्वस्त करतो. आणि मालकांना एक शब्द देतो की 100% गादेगाव हे 70 ते 80% मतदान जास्त या गादेगावमध्ये वंदना.
भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार वंदना काकी भीमराव फाटे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आमच्या पार्टीचे युवा नेते आदरणीय प्रणवजी परिचारक यांच्या उपस्थितीत सुरू झालेला आहे. तरी आजपासून आम्ही होम टू होम प्रचार करून आमच्या पक्षाने केलेल्या विकास कामाचं आम्ही त्या ठिकाणी सर्वांना सांगून आमचा पक्षाची धोरणं सर्व मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आदरणीय प्रशांत परिचारक, व आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे व कल्याणराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपासून आमच्या उमेदवाराचा, टाकळी पंचायत समितीगण उमेदवाराचा प्रचार गादेगाव इथून शुभारंभ केलेला आहे. जिल्हा परिषद गट, टाकळी जिल्हा परिषद गटाचाही अधिकृत उमेदवार वाघमारे यांचाही प्रचार आम्ही या ठिकाणी सुरू
कोणते विकासाचे प्रमुख मुद्दे घेऊन तुम्ही सामोरं जात आहे?
आजपर्यंत पंचायत आपण आजपर्यंत राज्य सरकारने घेतलेले लाडक्या बहिणीसारखे निर्णय असू द्यात, मध्ये शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे मिळालेली त्यांना मदत असू द्या, अनुदान असू द्या, रस्ते, घरकुल या सर्व गोष्टी ज्या गोष्टी सरकारनं आपल्याला दिल्या आहेत त्या सर्व गोष्टींचा आम्ही आज आमच्या गादेगावमध्ये भारतीय जनता पार्टीमार्फत 102 घरकुल आज आमच्या गावात मिळालेले आहेत. त्या सर्व लोकांना विक्रमी घरकुल आमच्या गावात मिळालेले आहेत. त्या सर्वांची आम्ही भेट घेऊन पक्षाचा पूर्णपणे प्रचार करणार आहोत आणि आम्हाला आमच्या पक्षाचा पूर्ण सहकार्य पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्यावर आम्ही ही निवडणूक लढवून घेऊ. त्याचबरोबर आमचे आजोबा स्वर्गीय रामभाऊ बागल यांनी केलेला जनसेवेच्या कामाचा खूप मोठा फायदा आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर आमचे वडील भीमराव दादा फाटे यांनी जी जनसेवा केली त्या जनसेवेचाही बराच मोठा फायदा आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही आजपर्यंत लोकांमध्ये मिसळून लोकांच्या समस्या जाणून घेऊन काम करत आलेलो आहोत. इथून पुढं सुद्धा आम्ही सर्व लोकांच्या सोबत राहून प्रत्येक समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत शेवटपर्यंत आम्ही त्यांच्या शेवटपर्यंतच्या मतदारापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊ या निवडणुकीच्या निमित्ताने आणि याच्या काळात आणि आमच्या गावातील, आमच्या टाकळी गणातील सर्व गावांचा चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आमच्या उमेदवारीला पहिल्यापासून होता आणि तो शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचं काम आम्ही करू. यात.
एवढे बोलून मी थांबतो.
स्वर्गीय रामभाऊजी बागल असतील, चंद्रकांत दादा फाटे असतील, यांनी एक निष्ठा कशा प्रकारे असते व आज जे राजकारण दलबदलू राजकारण चाललंय त्याला त्यांनी एक चपराक देण्याचं काम केलेलं आहे. आज तागायत 50 वर्ष झालं स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक यांच्यापासून ते आज तागायत हे कुटुंबीय परिचारक कुटुंबियाबरोबर एकनिष्ठ राहिलेलं आहे. आजच्या काळात खरं तर गेल्या 35-40 वर्षात भाऊ सभापती असल्यापासून ते दादा काल पांडुरंगचे संचालक असल्यापासून या कुटुंबाने खरं तर गावाला वाहून घेतलेलं आपण आजपर्यंत बघितलेलं आहे. गावातील प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं काम असेल, आजपर्यंत त्यांनी आपल्या खरं तर कुटुंबाकडे थोडंफार दुर्लक्ष केलं, पण गावालाच आपले कुटुंब मानून त्यांनी आज तागायत काम केलेलं आहे. गावातील प्रत्येकाचे गोरगरीब सर्वसामान्यांच्या समस्या त्यांनी जातीने आजपर्यंत सोडवलेल्या आहेत. स्वर्गीय रामभाऊजी बागल सभापती असताना गावामध्ये विक्रमी घरकुल त्यांच्या माध्यमातून आणली गेली होती. आजही त्याच पद्धतीने काम करण्याची गरज असून भाऊनंतर गेल्या 15 वर्षात गावाला एक प्रतिनिधित्वाची संधी मिळाली नव्हती, ती आज भाऊच्या सुने वंदना काकींच्या माध्यमातून या ठिकाणी आज पंचायत समितीच्या उमेदवारीच्या माध्यमातून मिळाली आहे. निश्चितपणे आम्ही काकीच्या माध्यमातून राहिलेली कामे, सर्वसामान्यांची कामे सोडवण्याचा प्रयत्न येणाऱ्या कार्यकाळात करू.
श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक मालक कैलासवासी रामभाऊ बागल आणि कैलासवासी भीमराव फाटे यांनी या पंढरपूर तालुक्यामध्ये विकासाचं एक नवीन पर्व उघडलं. त्या विकासाच्या पर्वाचा आरंभ त्यांनी केला आणि ते पर्व सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम वंदना काकीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाईल. त्याचबरोबर घरकुल असो, लॅपटॉप योजना असो, सायकल योजना असो, ताडपत्रीची योजना असो, गोटा अनुदान असो, अशा ज्या सर्व सुविधा आहेत त्या सर्व सुविधा कुठल्याही प्रकारचा भेद न करता सर्वसामान्य जनतेला कशा प्रकारे उपलब्ध होतील. त्याचबरोबर आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विकासासाठी ज्या ज्या योजना राबवल्या जातील त्या योजना पंचायत समितीच्या माध्यमातून तळागाळापर्यंतल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या वंदना काकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केलं जाईल. संपूर्ण गावानं त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. या गावाचा आणि गणातील सर्व गावातील लोकांचा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी पाठिंबा मिळेल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो.
माझ्या मनातलं अंतःकरणातलं बोलत असताना मला एक काव्य आठवतं. घासण्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेलाशिवाय महत्व नाही समईतील वातीला. आदरणीय स्वर्गीय रामभाऊ बागल, चंदूदादा यांच्या विचाराशिवाय पर्याय नाही आमच्या तमाम जनतेला. एवढीच मुलाखत देतो, बंद करतो.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार कैलासवासी रामभाऊ बागल यांची सून वंदना काकी भीमराव फाटे यांचा ठाकरे उमेदवारी येत असताना ही उमेदवारी तिन्ही गावातून जनतेतून आलेली आहे. त्यामुळं तीळ मात्रही शंका नाही, भरघोस मतानं वंदना काकींना तिन्ही गावातून लीड येऊन निवडून येणार आहे. कैलासवासी रामभाऊ बागल, कैलासवासी भीमरावदादा फाटे यांनी समाजासाठी भरपूर काय केले, त्यामुळं काय विषय नाही.
आमचे परिचारक साहेब मोठे मालक, नंतर माझे सासरे रामभाऊ बागल, त्याच्यानंतर माझे दीर भीमराव फाटे ह्यांचं योगदान काय सांगण्यासारखं आहे, म्हणजे काय कुणाला माहीत नाही तालुक्यात असं नाही. माझे सासरे सभापती असताना त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत, गोरगरिबांची सेवा केलेली आहेत. काही लोक असे म्हणायचे माझ्या सासऱ्याला माझ्या देखत, आमचे एवढे पैसे घ्या आणि माझं काम एवढं भाऊ करा, पण माझ्या सासऱ्यांनी तसं कधी केलं नाही. निस्वार्थपणे जर तुमचे कागदपत्र व्यवस्थित असतील तर मी तुमचं अवश्य काम करणार, पण जर तुमचे कागदपत्र व्यवस्थित नसतील तर मी तसला भ्रष्टाचार करणार नाही. तुम्ही कागदपत्राची व्यवस्थित माझ्याकडे पूर्तता करा, मी तुमचं अवश्य काम करू, असं माझे सासरे सांगायचे. त्याच्या पलीकडे माझे दीर, त्यांनी तर कुणाचे पैसे खाल्ले नाही, माझ्या सासऱ्यांनी कुणाचे पैसे खाल्ले नाही. माझ्या दिराने निस्वार्थपणे स्वतःचा प्रपंच कधी बघितला नाही, सगळं हे करून निस्वार्थपणे 24 तास समाजाला सेवा देऊन त्यांनी चांगलं काम केले. गोरगरिबांसाठी वेळ दिला. गावात कुठं काय झालं, आमच्या अडचणीचं काय झालं तर कधी गावात पोलीस येऊ दिला नाही त्यांनी. इथून पोलिसांना फोन करायचे आणि तिथल्या तिथं पोलीस थांबवायचे. कोणाची लग्नाला अडचण आली त्या कामात सुद्धा माझ्या दिरानं कधी असं कुठला पोलीस येऊ दिला नाही. म्हणून ह्या जनतेनं आम्हाला निवडलेलं आणि ह्या जनतेनं आम्हाला साथ दिली म्हणून आम्ही उभा राहिलेलो आहे. एवढं बोलून मी माझं संपवते.